नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे आहे न्यू अहिरे गाव, म्हणजेच जे माझं सासर आहे आणि सगळी माझी माणसं, आपली माणसं या गावात राहतात. तर इथे दसरा जसं लग्न झालं आहे तेव्हापासून मी एक वेगळ्या रीतीने साजरी केलेला बघते आहे. कारण लग्नाच्या आधी दसरा म्हणजे प्रत्येकाच्या घरी जाऊन सोनं देणं आणि त्यांचं आशीर्वाद घेणं. पण या न्यू अहिरे गावात किंवा काही गावांमध्ये पण अशा प्रथा आहेत की प्रत्येक घराच्या बाहेर त्यांच्या फॅमिली मेंबर, सासू, सुना असे कोणीतरी स्त्री दरवाजाच्या बाहेर उभी असते आणि तेही ताट, निरंजन, त्याच्यामध्ये खिरापत, तांदळाचे दाणे आणि दिवा असं ताट हातात घेऊन ती स्त्री उभी असते.
असं होत नाही.
आणि त्या गावातली जेवढे पुरुष मंडळी आहे प्रत्येकाच्या दारोदारी जाऊन हर हर महादेव अशा घोषणा देऊन तिथे त्यांना तिलक लावला जातो आणि त्यांना औक्षण केलं जातं. आणि ही प्रथा मला खूप आवडते. त्यामुळे जरी सासर माझं जरी असलं तरी कामानिमित्त मी बाहेर असते, त्यामुळे दसऱ्याला तरी मी हा सण कधीच सोडत नाही. आणि प्रत्येकाचा उत्साह, आनंद आणि एकोपा बघून खरोखर खूप छान वाटतं. कारण प्रत्येक फॅमिली, प्रत्येकजण, लहान मोठे सगळेजण, लहान असो या मोठे असो, आशीर्वाद घ्यायला आणि द्यायलासुद्धा आलेले असतात. तुम्ही बघू शकता इतक्या छोट्या छोट्या मुली आशीर्वाद घेण्यासाठी आलेल्या आहेत. ह्या आमच्या आहेत सगळ्या सासूबाई आणि ह्या सगळ्या त्यांच्या सासू म्हणजे आजी सासू, अशी मोठी टीम तिथे आहे. आणि अजूनही त्या गावात सगळेजण एकोप्याने, आनंदाने आणि एकत्र फॅमिली पाहायला मिळते. आणि असे एकत्र फॅमिली मिळणं खूप भाग्यवान आहे असं मी म्हणेल. दर्शन झाल्यानंतर मी गेले नांदेड सिटी इथल्या मठामध्ये, म्हणजे जिथे स्वामींचं मठ आहे, आणि तिथे माझी ओटी भरण्यात आली. आणि ओटी भरल्यानंतर तिथेही महालक्ष्मीचा आशीर्वाद घेतला. खूप सुंदर मठ आहे नांदेड सिटी इथे. लगड सरांचा तो पूर्ण मंदिराचा मठ आहे आणि देवीचं तिथे सुंदर रूप असं पाहायला मिळालं. ऑल नांदेड सिटीतले सगळेजण दर्शनासाठी तिथे जातात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमच्या गावात दसरा कसा साजरी केला जाता नक्की सांगा. कारण प्रत्येकाच्या घरोदारी आपण सगळ्या नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे साजरी तर करतच असतो, पण न्यू अहिरे गाव या गावातली प्रथा मला खूप आवडली. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.